तर श्रावणाचं आगमन झालंय, आता पहिला श्रावणी सोमवार पण आला. त्या दिवशी प्रत्येकजण आपल्या परीने वेगवेगळ्या सेवा करत असतो. सोमवारी तुम्हाला होईल तसा महादेवाच्या पिंडीला अभिषेक करा. जर तुम्हाला मंदिरात जाणे जमले नाही तर त्यासाठीचा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केला आहे, जरूर पहा. तसेच मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अद्भुत आर्थिक स्थितीसाठी तसेच लक्ष्मी येण्यासाठी, आर्थिक अडचण सुटण्यासाठी एक गुपित सेवा मंत्र सांगणार आहे. तर तुम्हाला काय करायचे आहे, तर तुम्हाला पहिल्या सोमवारी म्हणजेच आज शिवामूठ ही तांदूळ आहे, तर तुम्हाला अकरा किंवा एकवीस तांदूळ जे पूर्ण अख्खे असतील ते घ्यायचे आहेत, म्हणजेच अक्षता घ्यायच्या आहेत. त्याला हळदी कुंकू वगैरे काहीही लावू नये, कारण महादेव शंकरांना हळदी कुंकू चालत नाही, त्यामुळे तुम्ही ते पांढरे शुभ्रच घेतले तरीही चालतील. तर ते तसेच मुठीत अख्ख्या अक्षता त्या घ्या आणि सोळा वेळा कमलात्मक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर तो मंत्र काय आहे? ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमो नमः. पुन्हा एकदा ऐका, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमो नमः. हे सोळा वेळा म्हणून झाल्यावर त्या अक्षदा शिवपिंडीवर अर्पण करा. सकाळी करा किंवा प्रदोषकाळी करा. प्रार्थना करा, माझ्या आयुष्यातील आर्थिक अडचणी कमी होऊ दे आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर होऊ दे. तसेच हा उपाय करायचा आहे पण मासिक धर्म आला आहे तर पुढच्या राहिलेल्या तीन सोमवारपैकी कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. तरी ही झाली फक्त एका कोणत्याही सोमवारी करायची ही उपाय किंवा सेवा. आणि फक्त एका कोणत्याही सोमवारी करायचे झाले तर हे करा, आणि चारही सोमवार करायचे असेल तर तुम्हाला दुसरा उपाय सांगणार आहे, तो तुम्हाला चारही सोमवारी करायचा आहे. तर एका तांब्यामध्ये जल घ्या, ते जल पिंडीवर अर्पण करत म्हणायचं आहे की रूपम देहिम यशोदेहा भोगम देहीच शंकर भक्ती मुक्ती फलदेही गृहीत्वाघ्र नमोस्तुते. हे तुम्हाला अकरा वेळा किंवा एकवीस वेळा म्हणायचे आहे आणि ते म्हणत पाणी अर्पण करायचे. काय म्हणायचे तर पुन्हा एकदा ऐका, रूपम देहिम यशो देही भोगम देहीच शंकर भक्ती मुक्ती फलदेही गृहीत्वाघ्र नमोस्तुते. व ते जल तुम्ही तुळशीला सोडून कोणत्याही झाडाला अर्पण करा. म्हणजे जर हा उपाय तुम्ही घरी केला आणि तर त्या जलाचं काय करायचं, तर ते जल तुम्ही तुळशीचे झाड सोडून कोणत्याही झाडाला अर्पण करा. तुमच्या आयुष्यात खूप बदल जाणवतील. तसेच अशा ठराविक वस्तू अर्पण केल्यावर आर्थिक अडचण दूर होते. तर त्या वस्तू कोणत्या, तर उसाचा रस. जर उसाचा रस अर्पण केला तर तुमच्या आयुष्यातील आर्थिक आर्थिक अडचणी दूर होतात. तसेच जर मधाचा अभिषेक केला तर एखादी दुरावलेले नाते चांगले होते, गोडवा येतो. तसेच कच्च्या दुधाचा अभिषेक केला तर आयुष्यात चांगले आणि मंगलमय होते. तसेच पाण्याचा अभिषेक जर शिवपिंडीवर केला तर तुमची सगळी संकटे दूर होतात. तर अशा प्रकारे तुम्हाला यातील कोणती सेवा करणे शक्य आहे ती अवश्य करा. तसेच महादेवांचा अभिषेक घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन अवश्य करा. तसेच तुम्हाला अवश्य तेवढ्या सेवा जरूर महादेवाच्या होतील तेवढ्या करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.